नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री शरद पवार यांच्यासारखा नेता कोणतीही कृती जाणीवपूर्वक करतो आणि सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केवळ अस्थिरपणा नाही तर अविश्वास अधिक आहे. आणि म्हणून मी जे बॅक टू बॅक दोन व्हिडिओ केले, जे लाखोच्या संख्येने तुम्ही बघितले, त्याबद्दल thank you so much. ते व्हिडिओ होते श्री Eknath Shinde यांच्या दिल्लीला जाण्याच्या संदर्भामध्ये काय काय घडामोडी सुरू आहेत आणि ही निकराची लढाई आहे का? कारण मी पुन्हा पुन्हा आठवण करून देतो आहे की Eknath Shinde हे त्यांना ज्यांनी हलक्यात घेतलं किंवा कमी लेखलं त्याच्यापेक्षा ते खूपच उच्च कोटीचं राजकारण करताना दिसत आहेत. काय करायला हवं, कसं करायला हवं आणि नेमकं काय केल्यानंतर आपल्याला आपलं राजकीय इप्सित साध्य करता येईल, असं नसतं तर राज ठाकरे, छगन भुजबळ, नारायण राणे आणि अशी यादी खूप मोठी आहे. जे नेत्यांना जमलं नाही ते Eknath Shinde यांनी करून दाखवलं. शिवसेना फोडली आणि फोडून पुन्हा दिमाखात ते सत्तेवरती आले. हॅव्हिंग सेड दिस, काल जेव्हा शरद पवार यांनी दोन गुगली टाकले, कालचाही व्हिडिओ तुम्ही हजारोच्या संख्येनं बघितला आहे. आणि मी काल जेव्हा विश्वास पाठक यांच्याबरोबर चर्चेला होतो तेव्हा मी त्यांना हाच प्रश्न उपस्थित केला होता की शरद पवार यांच्या राजकीय विश्वासार्हतेबद्दल भाजपच्या नेत्यांनी बोलावे अशी काही परिस्थिती नाही. महाराष्ट्राला जे काही समजायचं ते समजलेलं आहे. असं असूनही राहुल गांधी यांच्या संदर्भामध्ये शरद पवार यांनी त्यांना पूर्ण समर्थन देणारी गोष्ट केली आणि पुन्हा हळूच दोन लोक मला भेटायला आले होते आणि त्यांनी मला 288पैकी 160 जागा मॅनेज करून देतो असं सांगितलं. याचा अर्थ असा की शरद पवार यांच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत आणि ती खरं तर त्यांची जबाबदारी होती की जेव्हा असं घडतंय असं लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ संबंधित व्यक्तीच्या विरोधामध्ये फौजदारी संहितेअंतर्गत गुन्हे दाखल करायला हवे होते. पण त्यांनी नेहमीप्रमाणे गोगली टाकून दिली. कोणीतरी दोन लोक होते, कोण होते, काय होते, कोणाचा काही पत्ता माहीत नाही. पण ह्या सगळ्या चर्चेमध्ये एक महत्त्वाचं हिंदीमध्ये त्यांनी केलेलं जे विधान आहे ते विधान फार महत्त्वाचं आहे आणि त्या विधानामध्ये बऱ्याचसा तथ्यांश आहे. प्रश्न असा होता की पवार साहब, शिंदे साहब दिल्ली में आके पिछले 3 दिन से यहाँ पे ठहरे हैं, आपको क्या लगता है? त्याच्यावरती शरद पवारांनी हिंदीमध्ये दिलेलं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यातच महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचा अर्थ दडलेला आहे. आणि मी प्रिडिक्ट केलेले 99.99% अंदाज खरे ठरले. धनंजय मुंडे यांचा राजीनामा, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा किंवा खातेबदल हे आम्ही केलेल्या अंदाजानंतर मग विरोधकांनी ते सांगायला सुरुवात केली. सो मला निश्चितपणे वाटतं आहे की श्री Eknath Shinde यांच्या मनामध्ये खदखद आहे. ती खदखद खास करून श्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं आत्ता कारभार हातात घेतला आहे त्याबद्दल आहे. आणि मग आधीचा त्यांचा भाव बघा, जेव्हा उद्धव ठाकरे स्टेजवरती आहेत, मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या प्रचारादरम्यानचा तो व्हिडिओ आहे आणि ती खदखद त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलून दाखवली होती आणि राजीनामा देण्याची भाषा केली होती. तेव्हा काल हिंदीतल्या विचारलेल्या प्रश्नाला शरद पवार असं म्हणाले की Eknath Shinde साहब कम बोलते हैं, और वो जो बोलते हैं उसका आखिरी तक पता नहीं चलता. तो हमें आशा है, हे त्याचा थोडासा हिंदीचा सारांश करून सांगतो, की उनकी आगे की राजनीति क्या होगी इसके बारे में हमें जल्दी ही पता चलेगा. आता ह्या राजकीय विधानामधला पहिला भाग 100% बरोबर आहे. Eknath Shinde कमी बोलतात. आत्ताच त्यांच्या अलीकडे मी मुलाखत केली आणि माझ्या असं लक्षात आलं की त्यांना जे बोलायचं तेवढंच ते बोलतात. म्हणजे तुम्ही प्रश्न काही त्यांना विचारा, पोटातलं पाणी हलू देत नाहीत. म्हणजे त्यांचा जो अपमान झाला तो कसा झाला, जेव्हा उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला शिवसेनेची रणनीती ठरवण्यासाठी प्रत्यक्षामध्ये आदित्य ठाकरे यांच्याबरोबर चर्चा सुरू केली आणि जो गटनेता आहे Eknath Shinde त्यांना बाहेर बसवलं. म्हणजे इनफ is enough झाल्यानंतर मग ते ठाण्यातनं वसई वगैरे करत सुरतेला पोचले आणि सुरतेवरून गुवाहाटीला जाऊन त्यांनी ते जे काही 50 खोके वगैरे सगळं नेरेटिव्ह आहे तर त्याच्यातनं सत्ता बदल घडवून आणला. त्यामुळं पहिला मुद्दा बरोबर आहे की Eknath Shinde कमी बोलतात, जे बोलतात ते करत नाहीत असं नाही म्हणणार त्यांच्याबद्दल, जे शरद पवारांची ख्याती आहे, पण ते ज्या पद्धतीनं कृती करतात त्याच्यात कमी बोलून प्रत्यक्षात कृती करण्यावरती त्यांचा भर असतो. त्यामुळं आत्ता जे घडतं आहे त्या घडण्यामागे Eknath Shinde यांच्यातली जी अस्वस्थता आहे ती दिसते आहे असं शरद पवार यांना सूचित करायचं आहे. आणि म्हणून ते म्हणाले की Eknath Shinde कम बोलते हैं और जल्दी ही पता चलेगा की वो क्या करेंगे. आणि म्हणून एक पुसटची शंका अशी मनात येऊन जाते, तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातला तो जो काही दगडफेकीचा प्रकार घडला त्याच्यानंतरची पहिली राजकीय रिॲक्शन आठवते का? कारण मी महाराष्ट्राचं राजकारण फार फार सूक्ष्मपणे बघतो आणि डे टू डेमध्ये अशा पद्धतीचं विश्लेषण हे मी म्हणालो तसं 99.99% का खरं ठरतं, कारण बघताना मी निरपेक्ष भाव ठेवतो ना आम्हाला भाजपची बाजूत रस आहे ना राष्ट्रवादीत रस आहे ना वैयक्तिक कुठल्या नेत्यामध्ये रस आहे. तर त्या दिवशी शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या त्या आंदोलनादरम्यान झालेल्या दगडफेकीच्या वेळी प्रत्यक्षात तिथे जाऊन पोहोचले. अर्थात शरद पवारांची तिथे हुर्या पण झाली, रोहित पवार पोहोचले आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चिघळलं आणि मग मराठा समाजाचा जो प्रश्न आहे तो आरक्षणाचा तो जास्त चिघळला. त्याला पहिल्यांदा तशा अर्थाने हवा देणं जे म्हणतात ते शरद पवारांनी केलं प्रत्यक्ष कृतीतनं, पुन्हा त्यांना काही बोलायची गरजच पडली नाही. त्याचे परिणाम काय झाले की Eknath Shinde मुख्यमंत्री असून सुद्धा बदनामी देवेंद्र फडणवीस यांची झाली, कारण ते गृहमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल त्यांच्या पत्नीबद्दल अत्यंत आक्षेपार्ह टिप्पणी सोशल मीडियावरती सतत होत राहिली. एक प्रकारचं कॅरेक्टर असॅसिनेशन त्यांचं सुरू होतं देवेंद्र फडणवीस यांचं. हे खूप सोयीनं सुरू होतं. ना मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदेवरती टीका केली, ना शरद पवारांनी केली, ना इतर कोणत्या नेत्यांनी केली. इनफॅक्ट Eknath Shinde हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किती कटिबद्ध आहेत हे प्रत्यक्ष कृतीतनंही दाखवून देत होते, कारण त्यांनी त्या ज्या OBC संदर्भातल्या ज्या सगळ्या नोंदी आहेत त्या घेतल्या. त्यांचे एक PS आहेत, ते आत्ता अलीकडे माझे मित्र झाले, त्यांनी एक सुंदर पुस्तक आणलं आहे आणि त्याच्यामध्ये निजाम राजवटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीच्या ज्या ज्या काही नोंदी आहेत त्या कशा संकलित केल्या त्याचा तो तपशील आहे. त्यामुळं मराठा समाजाचा नेता अशा पद्धतीची Eknath Shinde यांची ओळख, कारण ते जेव्हा शिवसेनेमध्ये होते तेव्हा ते बाळासाहेबांची शिवसेना आणि हिंदुत्व या पगड्यात होते. शिवसेनेमध्ये जातीपातीला अजिबात महत्त्व नाही आहे. म्हणजे मी दोन किस्से सांगू शकतो, आता फार आपल्याकडे अवांतर होईल म्हणून. जेव्हा चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल हा प्रश्न आला की चंद्रकांत खैरे हे बुरुड समाजाचे आहेत आणि तिथे छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे औरंगाबादमध्ये आहेत किती बुरुड समाजाची घरं, तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं त्याची जात महत्त्वाची नाही, तो शिवसैनिक आहे. तसंच कल्पना नरहरे यांच्या संदर्भामध्ये पण जेव्हा प्रश्न आला की त्यांच्या जात प्रवर्गात किती लोक आहेत, तेव्हा ते असं म्हणाले की तिथे शिवसेना महत्त्वाची, आणि अशी असंख्य उदाहरणं देत आहेत. तर या शिवसेनेमध्ये असताना जी ओळख त्यांना मिळाली नव्हती मराठा समाजाचा नेता, तो त्यांना मिळाली. आणि नंतर बघा, मी जरा यादीच काढली की शरद पवार आणि Eknath Shinde किती वेळेला एकत्रित आले आणि मग पुढचं विश्लेषण आपल्याला करता येईल. शरद पवार आणि Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असताना सुद्धा अनेक भेटीगाठी झाल्यात. त्या भेटीगाठीच्या केंद्रस्थानी काय काय आहे, तर मराठा आणि OBC समाजाचं आरक्षण, दूध उत्पादकांचे प्रश्न, साखर कारखाने आणि शेती संबंधीचे मुद्दे. आणि हे शरद पवारांनी बऱ्याच मुख्यमंत्र्यांच्याबद्दल केलं. पण 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये म्हणजे फेब्रुवारी 2025ला याच वर्षी शरद पवार यांनी Eknath Shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान करताना Eknath Shinde यांच्या राजकीय योगदानाबद्दल आणि त्यांना असलेल्या नागरी प्रश्नाच्या जाणीवेबद्दल जाहीर कौतुक केलं, ज्याच्यात संजय राऊत यांनी किती थयथयाट केला होता. म्हणजे त्यानंतर अशी चर्चा झाली की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये एका स्टेजवरती जो नेता उपस्थित आहे त्याचं कौतुक करताना चार चांगले शब्दही बोलायचे नाहीत. हीच गोष्ट देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पण अलीकडे शरद पवारांनी केली. पण तेव्हाचा तो मुद्दा फार चर्चेत होता की Eknath Shinde यांचं शरद पवारांनी कशा पद्धतीनं जाहीर कौतुक केलेलं आहे. Eknath Shinde आणि शरद पवार यांनी 2024मध्ये अनेकदा भेटी घेतल्या. 22 जुलै 2024ला पवार यांनी शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी मराठा आणि OBC आरक्षण, दूध संकलन आणि विरोधी पक्षातील साखर कारखान्याचा कर्ज पुरवठा याबद्दल चर्चा झाली. 3 ऑगस्ट 2024ला पुन्हा एकदा शिंदे आणि शरद पवार यांची वर्षा निवासस्थानी भेट झाली. यावेळीही आरक्षण आणि इतर प्रश्नावर चर्चा झाली. 10 दिवसामध्ये या दोन भेटी होत्या. ऑगस्ट 2024 या 10 दिवसामध्ये त्यांनी दोन वेळेला भेटी घेतल्या. फेब्रुवारी 2025च्या वेळेला मी तुम्हाला म्हणालो तसं जाहीर कौतुक त्यांनी केलं. सो हा जो सौहार्द आहे तो सौहार्द अशा पद्धतीनं Eknath Shinde आणि शरद पवार यांचा राहिलेला आहे. याचा अर्थ असा घ्यायचा का की एकनाथ शिंदे हे नाराज असतील तर भविष्यामध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी एक मोठ एकत्रित येऊ शकते? ॲज ऑफ नाव याची शक्यता आत्ता जरी दिसत नसली तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर शरद पवार हे शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांना एकत्रित करण्याचा प्रयोग करू शकतात, तर शरद पवार भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांचा पक्ष जाणारच नाही याची काय शाश्वती आहे? जाऊ शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं हे आता आहे. फक्त एक जे महत्त्वाचं माझं निरीक्षण आहे ते मी तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आलेले जे नेते आहेत, आमदार आणि मंत्री, हे काही विचाराला बांधील म्हणून आलेले नाही आहेत. त्यांना सत्ता हवी होती आणि त्यायोगे आलेले पर्क्स हवे होते. असं नसतं तर संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरकडं 2000 कोटी रुपयाची जमीन मालकीची आहे असं जे आता कथितरित्या दिसतं ते कसं दिसलं असतं? किंवा संजय शिरसाट यांच्या संदर्भातल्या ह्या सगळ्या गोष्टी किंवा तानाजी सावंत यांच्यावरचे असंख्य आरोप. त्यामुळे एक तर स्पष्ट आहे की एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेले नेते हे काही विचाराला बांधील म्हणून आलेले नाहीत, त्यांना काही शिवसेनेवरती निष्ठा आहे म्हणून आलेले नाही आहेत. जर एकनाथ शिंदे यांनी असा काही निर्णय घ्यायचा विचार केला तर मुख्यत्वे ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर या नेत्यांची स्पर्धा आहे तिथं हे पहिल्या गाडीनं भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन बसतील. एक दुसरा मुद्दा आहे की एकनाथ शिंदे यांना याची जाणीव पूर्णपणे आहे की भारतीय जनता पार्टी केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करण्यामध्ये माहीर आहे आणि त्यामुळं त्यांच्या चिरंजीवासह आत्ताच्या शिवसेनेमध्ये असलेल्या वेगवेगळ्या नेत्यांना ज्या नोटिसा आल्यात, इन्क्लुडिंग ईडीची आली असं म्हणतात संजय शिरसाट यांना, तर ती जी गोष्ट आहे ती गोष्ट इतक्या सहजासहजी सोपी नाही आहे की एकनाथ शिंदे यांच्यातले लोक हे वेगळा विचार जर एकनाथ शिंदे यांनी केला किंवा सत्तेच्या वर्तुळाच्या बाहेर राहायचं, तुम्हीच सत्ता चालवा, मी बाहेरनं पाठिंबा देतो, कारण असा त्यांचा विचार होता. मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे जेव्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतला तेव्हा एकनाथ शिंदे यांना त्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हायचं नव्हतं. शेवटच्या क्षणाला ते सहभागी झालेत. तर मधल्या काळामध्ये बरीच आंदोलनं त्यांच्या मनात झाली असतील ना, मनातल्या मनात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना भविष्यामध्ये सत्तेच्या वर्तुळाच्या बाहेर राहून या सरकारला पाठिंबा देणं हा जरी पर्याय वाटत असला तरी त्यांचे सहकारी मात्र त्याला तयार होणार नाहीत. त्यामुळे या दोन तीन गोष्टी सांगितल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे काय करू शकतील असं जर मला विचाराल, त्याचं उत्तर एकच आहे, योग्य वेळेची वाट पाहणं. आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे जो पेशन्स आहे तो बघता ते असं करतील याची शक्यता आहे. <clears throat> शेवटी राजकारणामध्ये कुणाला असं वाटलं होतं की लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकार्यानं इतकं मोठं यश मिळेल, ज्याच्यात सगळ्यात मोठा वाटा माझ्या लेखी एकनाथ शिंदे यांचा आहे. कारण त्यांनी ज्या पद्धतीनं नंतर सरकारचं तिजोरीत सगळी खाली करून टाकली, पूर्ण प्रशासन व्यवस्था कोलमडून टाकली वगैरे.
पण हे जे ड्यू क्रेडिट आहे, अशा पद्धतीची एखादी कृती ते करतील, वाट बघतील आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं. म्हणजे Eknath Shinde आणि Sharad Pawar हेही एकत्रित आलेले दिसू शकतात किंवा भविष्यामध्ये Eknath Shinde यांच्याबरोबर आत्ता ज्यांना अगदीच राजकीय दुस्वास आहे, कारण एक एक काळ होता की जेव्हा छगन भुजबळ हे बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख बाळ ठाकरे करायचे, बाळ, आणि Eknath Shinde यांच्यापेक्षा जास्त राग हा छगन भुजबळांच्याबद्दल शिवसैनिकांना आणि बाळासाहेबांना होता. पण त्याच बाळासाहेबांनी नंतर छगन भुजबळांना बोलून घरी स्नेहभोजन घेतलं होतं. आणि म्हणून जे नेहमी असं म्हटलं जातं की राजकारणात, युद्धात आणि प्रेमात, मी राजकारण नंतर जोडलं आहे, काहीही शक्य आहे. म्हणून थांबूया आपण इथे. Eknath Shinde यांच्या राजकीय वाटचालीकडे आपलं सूक्ष्म कसं लक्ष आहे हे तुम्हाला दिसतंच आहे, कारण एका पाठोपाठ एक अनेक मी व्हिडिओ करतो आहे आणि पुन्हा एकदा तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you. थांबूया आपण इथे.